कुठे आपल्या दोघाचा काढ.
का तुझा आणि माझा का काढू फोटो मी?
आता असं पण परत आपल्याला फोटोच काढायचे तर.
का बरं आपण फोटो काढणार?
तुला माहित नाही? तुला मामा म्हणले नाही तर?
नाही नाही.
अरे आता आपलं लग्न होणार आहे. लहानपणी कसं आपलं ती बाहुला बाहुलीचं लग्न व्हायचं, आता आपलं खरं लग्न होणार आहे.
काय पण हा, पप्पा मला बोलले असते मग तसं काय.
अरे पप्पांनी सकाळीच फोन केला होता मम्मीला.
हा
मम्मीला म्हणले माझ्या पोरीचं लग्न करायचे, पण माझ्या बहिणींच्या पोरांपैकी एका जणाला कोणाला तरी द्यायची या. मम्मी म्हणलं आता काय आहे तसं पण आता माझं जरा घरचं बरं आहे बाकीच्यांपेक्षा.
हे बघ,
मग म्हणलं आता मामा म्हणते हे भासा आपला निर्व्यसनी आणि पोरीचं पण कल्याण होईल, त्यामुळे माझा विचार करते ना, त्यामुळे मी तुझ्याकडे आलो. म्हणलं आधी तुला सांगावा. मग काढ फोटो, तर मी काढतो.
हे बघ, मला फोटो बिटो काय काढायचे नाहीये आणि मी लग्न बिग्न नाही करणार एवढ्यात, मला शिक्षण आणि ते करायचे.
अरे तुझं ऐकतंय कोण आणि माझं कोण ऐकतंय? आता माझी आई म्हणली, तुझा बाप म्हणला त्या दोघा बहिणी भावांचं विचार झाला की आपलं झालं लग्न.
असं नसतं लग्न. लग्न काय भातुकलीचा खेळ आहे का?
मग काय, मग मनाने केल्यावर उद्याच्याला ते पोरग पेताड पिताड निघलं, मग काय करायचं? त्यापेक्षा मग घरच्यांनी लावून देईन, त्यातच आपलं चांगलं म्हणायचं.
हे बघ,
इकडे बघ, माझी आई तुझी आते बरोबर, उद्या तुमच्यात काय वाद होऊ शकत नाही, घरात वाद होऊ शकत नाही, बरं आहे.
हा माहित,
काय तुला अडचण?
मला तर काय अडचण नाहीये, पण मला लग्न नाही करायचंय. आणि
अरे कधी ना कधी करावंच लागतं. मग तू काय उद्या करायचं ते आज करून घेऊ.
अरे नाही रे बाबा, मला शिक्षण आणि ते करायचंय. आणि पहिली गोष्ट मला लग्नात इंटरेस्ट नाहीये.
शिक्षण करायचे, लग्न झालं पण शिक्षण होतं की.
हा कोण म्हटलं लग्न झालं शिक्षण होतं?
मी शिकवीन मी, त्यामुळे तुला आधी भेटायला आलोय.
हा चल, काय पण सगळ्या पहिले असेच बोलतात, मी शिकवण आणि हे मी हे करण आणि मी ते करण.
तुला ती स्टॅम्प पेपरवर अग्रीमेंट करून देऊ का?
काय अग्रीमेंट बिग्रीमेंट नकोय मला. तसे पप्पा माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीये, पप्पांना मी सांगणार आहे मला एवढ्यात लग्न करायचं नाही. चट पुढच्या पुढचं बघते.
गुडे तुला सांगतोय, बाकीचं काय सांगू नको.
लाका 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 हर्ष,
आला वय सांगते तू पण,
मला माहित होतं तू नास काय, पण एवढा नास काय म्हणून नव्हतं वाटलं रे.
तुझ्यापेक्षा कमीच आहे जरा.
अरे काय कमी, तू माझ्या आधी नंबर हारला का इथं?
आता काय सकाळ सकाळ उठल्या उठल्या मामाचा फोन आला.
अरे भाऊ, माझ्याकडून चुकी झाली. मला मामाने आईला सकाळीच फोन केला होता, पण मी माझ्याकडून चुकलं थोडं, मी आधी यायला पाहिजे होतं.
अगं मामाने सगळ्यालाच फोन केला वाटतं,
सगळ्यांना फोन केलात म्हणजे?
म्हणजे तू पण ह्यासाठीच आला का? तो ह्यासाठी आला रे तो?
गुडे तू माझ्यावर चिडती का? इतक्या दिवस तर आपण एवढं गुलगुल बोलत होतो, त्याचं काय?
अरे बाबा लहान होतो आपण,
मग काय झालं लहान होतो म्हणून?
आता मोठं झालो ना जरा, हाय का?
पण तू लहानपणी म्हणत होती ना करायचंय करायचंय, आपण खेळत होतो ना.
मी म्हणलं ना बालिश होतो तेव्हा, मला काही कळत नव्हतं, त्याच्यामुळे मी ह्याला पण बोलायचे करायचंय मला त्याच्यासोबत लग्न, आणि तुला पण बोलायचे करायचंय, दोघांना
म्हणजे दोघाला बोलायची.
अगं पण तू याड लावून ठेवलं त्याचं काय मला?
बोलायचे मी. आता ते तू तू वेडा झाला, त्याला मी काय करू? आणि
बरं हे सगळ्यात महत्वाचं हो, तो आणि मी भांडण्यात मजा नाही. गुढीने सांगू दे गुढीला कोणाबरोबर लग्न करायची.
हा सांग गुडे, तू सांग.
हे बघ,
गुढे सांग गुढे, मी ना
आ?
गुडे विचार करून सांगा तू, आपलं इतक्या दिवसाचं आहे, तू काय असं मध्येच हे करू नको.
मला ना मला कोणच नाही आवडत मला
हं?
मग कोण आवडतं?
ना, तिसरंच आवडतं.
आणि मग तो तिघा तिघाला नाही लावलं.
हे बघ
लका तुला पटत का?
बरं आहे.
मला ना, हे बघ तसंही तुम्ही काय मला घरातल्या घरात नातेवाईकांमध्ये लग्न करायचं नाहीये, मला बाहेरच करायचंय लग्न. त्याच्यामुळे ना मी त्याच्याशी लग्न करणार आहे. आणि जर तुम्ही जास्तच घरच्यांनी फोर्स केला ना लग्नाला तर तुमच्याशी मी लग्न करन, पण लग्न झालं पण पळून जाईन ना.
ए अरे काय आहे बाबा?
ए बाबा, तुझं तुलाच राहून दे बाबा, माझा मी चाललो. तुला आता मी आधी आलो, चूक झाली माझी. तू आता बोल काय बोलायची ती.
अरे नाही नाही नाही, एक काम करू, आपण करू लग्न. तुम्ही
नको नको, मला नको, मला नको.
ए बाबा कोपऱ्यापासून नमस्कार रे.
ए ह्याच्यावर इकडे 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 इकडे.
नको ए ते तिकडे तिकडे तुझं तिकडे.
बरं ठीक आहे, आपण करू लग्न.
ए नको नको नमस्कार जा, मी जातो. तू तुझं तू बघ बाबा.
<laughs> वेड ग वेडे, खरंच झालं बे आता. आता दोघं पण माझ्या मागं नाही लागणार. <laughs> आज हवा के झोके आज.